नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञान चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञान बातम्या याचा विषय आहे लहान, वेगवान आणि शक्तिशाली कार मॉड्यूल. कार चिप ड्रायव्हरला मदत आणि डिस्प्ले सुधारते. यामुळे कार अधिक चांगल्या प्रकारे काम करतात आणि ऑटोमेकर्सना त्या अधिक सहजपणे डिझाईन करण्यास मदत होते. एल जी इनोटेकने जागतिक ऑटोमोटिव्ह सेमीकंडक्टर बाजारपेठेला लक्ष्य करून त्यांचे Automotive Application Processor Module, A P module launch करण्याची घोषणा केली. हे कंपनीच्या ऑटोमोटिव्ह सेमीकंडक्टर घटकांमध्ये विस्ताराचे चिन्ह आहे. ऑटोमोटिव्ह एपी मॉड्यूल वाहन इलेक्ट्रॉनिक प्रणालींना एकत्रित करते आणि नियंत्रित करते, ज्यामध्ये Advanced Driver Assistance Systems, ADAS आणि डिजिटल कॉकपिट समाविष्ट आहेत, जे कारच्या सेंट्रल प्रोसेसरप्रमाणे कार्य करतात. कनेक्टेड आणि ऑटोनॉमस वाहनांच्या वाढीसह एपी मॉड्यूल्सची मागणी वेगाने वाढत आहे, कारण पारंपरिक पीसीबी आधारित चिप्स उच्च रिझोल्यूशन डिस्प्ले आणि प्रगत एडीएएस वैशिष्ट्यांमधून वाढत्या डेटा लोडला हाताळण्यासाठी संघर्ष करत आहेत. एल जी इनोटेकच्या एपी मॉड्यूलचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे त्याची कॉम्पॅक्ट डिझाईन. फक्त दोन पूर्णांक पाच दशांश इंच गुणाकार दोन पूर्णांक पाच दशांश इंच आकाराचे, त्यात चारशेहून अधिक घटक आहेत, ज्यात memory semiconductor, power management integrated circuit P M I C आणि डेटा आणि ग्राफिक्स प्रोसेसिंग, डिस्प्ले आउटपुट आणि मल्टीमीडिया फंक्शन्ससाठी system on chip S O C यांचा समावेश आहे. हे लघुकरण मदरबोर्डचा आकार कमी करते, ऑटोमेकरसाठी डिझाईन लवचिकता सुधारते आणि एकात्मिक घटकांमधील सिग्नल अंतर कमी करून नियंत्रण कार्यप्रदर्शन वाढवते. एल जी इनोटेकने मॉड्यूलची उष्णता नष्ट करण्याची क्षमता वाढवण्याची, पंच्याण्णव अंश सेल्सिअसपर्यंत तापमानात ऑपरेशन सक्षम करण्याची आणि वॉरपेजचा अंदाज घेण्यासाठी व्हर्च्युअल सिम्युलेशन वापरून विकासाला गती देण्याची योजना आखली आहे. कंपनी सध्या जागतिक सेमीकंडक्टर कंपन्यांना मॉड्यूलची जाहिरात करत आहे. वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत मोठ्या प्रमाणात उत्पादन अपेक्षित आहे. सीईओ मून ह्युक्सू म्हणाले, ऑटोमोटिव्ह एपी मॉड्यूल्सच्या विकासामुळे आम्हाला आमच्या सेमीकंडक्टर घटक व्यवसायाचा विस्तार वेगवान करण्यास सक्षम केले आहे. ते पुढे म्हणाले, एल जी इनोटेक अशी उत्पादने विकसित करत राहील जी अद्वितीय ग्राहक मूल्य प्रदान करतील आणि त्यांच्या जागतिक ग्राहकांसाठी एक विश्वासार्ह तंत्रज्ञान भागीदार म्हणून स्वतःला स्थापित करतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या Electronics Technology चॅनलच्या सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि माझ्या चॅनलला शोधण्यासाठी कृपया at the rate electronics technology fifty लिहा. जय हिंद आणि वंदे मातरम.